सोलापूरकरांनी अनुभवली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शिस्त व देशभक्ती. संघाच्या प्रशिक्षण वर्गातील स्वयंसेवकाच्या शिस्तबद्ध संचालनाचे नागरिक स्वागत करताना दिसून येत होते. रविवारी सायंकाळी सोलापुरातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तीनशे साठ प्रशिक्षणार्थींचे रुबाबदार व अतिशय शिस्त शिस्तबद्ध संचलन शहरात पार पडले. या संचालनाच्या निमित्ताने सोलापूरकरांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात शिकवली जाणारी शिस्त व देशभक्ती वेगळ्या रूपाने अनुभवली. या संचालनामध्ये हरिभाई देवकरण येथे सुरू असलेल्या संघ शिक्षा वर्गाचे सर्वाधिकारी रवींद्र वंजा वंजारवाडकर, वर्ग कार्यवाह राहुल पुंडे, प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीण दबडगाव, सोलापूर शहराचे संघ चालक राजेंद्र काटवे आदी अधिकारीगण सामील झाले होते. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व देशभक्तीमुळे वातावरणात अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व देशभक्तीच्या वातावरणात निघालेल्या या संचालनाच्या सुरुवातीला स्वयंसेवकांच्या दोन वाहिन्या, त्यानंतर स्वयंसेवकांचे पहिले घोषपथक, त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गुरु संघाचे गुरु असलेला भगवा ध्वज हाती घेऊन निघालेल्या स्वयंसेवकास चार ध्वज संरक्षणाचे सुरक्षाकडे, त्यानंतर पुन्हा स्वयंसेवकाच्या दोन वाहिन्या, त्यानंतर पुन्हा दुसरे घोषपथक आणि त्यामागे पुन्हा स्वयंसेवकांच्या दोन वाहिन्या अशा पद्धतीने या वर्गाच्या शिस्तबद्ध संचलनाची रचना करण्यात आली होती. सायंकाळी सहा वाजता प्रथमतः हरिभाऊ देवकरण प्रशाला येथून या संचलनास सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गुरु असलेल्या परमपवित्र भगव्या ध्वजास प्रणाम करून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या संचालनास सुरुवात झाली. पारंपरिक वाद्यांच्या सुरेख लयबद्ध तालात हे संचलन हरिभाई देवकरण प्रशाला ते सिद्धेश्वर मंदिर ते आंबेडकर चौक मार्गे डफरीन चौक ते पटवर्धन चौक मार्गे कोनापुरे चाळ ते जैन मेडिकल कुमार चौक मार्गे वाडिया रुग्णालय ते पटवर्धन चौक डफरीन चौक मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट मार्गे हरिभाई देवकरण प्रशालेत या संचलनाची सांगता झाली. या संचलनात सोलापूर शहरातील अनेक स्वयंसेवकांनी व्यवस्था व्यवस्थेसाठी म्हणून सहभागी होत संचालन मार्गावरील अडथळे दूर करण्यासाठी सहाय्य केले. संचालनास प्रारंभ होण्यापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघातर्फे संचलन मार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व डफरीन चौकातील महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पुष्पहार अर्प अर्पण करून करण्यात आले. या संचलनामध्ये तीनशे साठ प्रशिक्षणार्थी स्वयंसेवक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पूर्ण गणवेश धारण करून आले होते.
अतिशय शिस्तबद्ध निघालेल्या या संचलनामुळे शहरातून एक प्रकारे देशाच्या संरक्षण दलाचे संचलन होत असल्याचे असल्याची अनुभूती सोलापूरकरांना आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शिस्तबद्ध देशभक्तिमय संचलन पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. डॉक्टर आंबेडकर चौकात हिंदू राष्ट्र सेना सोलापूरतर्फे संचलनाचे पु पुष्पवृष्टी करत मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. त्यानंतर डफरीन चौकात देखील नागरिकांनी मोठ्या उत्साहात पुष्पवृष्टी करत संचलनाचे स्वागत केले. त्यानंतर डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी यांच्या वतीने संचलनावर पुष्पवृष्टी करण्यात आली पुष्पवृष्टी करण्यात आली. हे संचलन पाहण्यासाठी नागरिकांच्या रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.